इकडे गेला, डोकं दाबताय ना, डोकं वर कर रे. आहे का? ये इथं, इथं ना अँगल हा पाहिजे. इथं दाबता पाहता तर इथं दाबायचंय, इथं दाबायचंय, तेव्हा ते होणार. ये लांग, लांग पक्की पाय, हिस्सा मारायचा आहे. ये इथं गोळा आला बघा त्याला, समजलंही नाही पाहिजे. साम दाम दंडभेद. हा पाय असा सरळ असेल तरच इथं गोळा येणार आणि मग ये होणार. इथं गोळा आला, इथं त्याला गोळा मारले किती इथं असं बसतंय, गेला तिथं. ये इथं का, इथं घातली तर इकडे अँगल पाहिजे, तुमचा इकडे लोड पाहिजे, तुमचा इकडे लोड असतो. इकडे एकलंगी घातली की, एकलंगी घातली की इकडे लोड पाहिजे. ये ये यांनी फिट झालं पाहिजे, यांनी ओढता आलं पाहिजे. इकडे अँगल पाहिजे अख्खा. ह्या बाजूला जेव्हा बसाल तर तुम्ही ह्या सीटवर पडता, ते उठून अंगावर येतंय. हा. रगडा त्याला चांगला, त्रास द्या, त्रास दिल्याशिवाय पडत नाही. खालच्यानी बसून नाही राहायचं, निघून जायचं. हा.
चला, एक एक खाली उक.
रेडी? स्टार्ट.
चला.
हा. रगडा त्याला, रगडा. त्रास झाला की ते चूक करतय. हा, इकडे अँगल दे, दे इकडे अँगल, दे इकडे अँगल. हा, ये.
ओढ, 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 ओढ.
दे अँगल इकडे. ती बघ तिकडे गेला. शाबास, कोपरला, तिथं कोपरला सीटला तिथला कोपरला, कोपरला. हा.
निघला, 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 शाबास. आत घे, आत घे, बाहेर ठेव. आत फेर, आत फेर, आत फेर.
गुडघे वाटून पुढं चाल. दोन्ही हात, दोन्ही गुडघे गाठ्या, दोन्ही हात चाल पुढे.
शाबास.
वळ, वळ, तिकडे, तिकडे, तिकडे वळ, वळ तिकडे, वळ, हा. हा, ये. बरोबर आहे. पाय वड त्याचा मागं, पाय वड, पाय गुडघ्याला पाय मागं वड. वड, पाय काढू नको देऊ. तुझ्या पायावर पाय चढव, तुझ्या पायावर पाय चढव, तुझ्या पायावर पाय चढव.
ते नागपट्टी.
पंजे धरा.
टाक पाय.
पायाचे पंजे धरले तिचे, ये मोड. त्या उठणार नाही. हे धरले की उठणार. ये मोडा.
30 सेकंद, 30 सेकंद, चल.
Very good, very good, very good. अडके मुंगिऱ्या निघून जा. पाय बघ पुढे आलाय, पायावर उचल, मनगट घालून उचल, उठ, पडू दे. हा चल, उठ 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 उठ, चल.
परत चल, परत चल, परत चल, परत चल.
हा चल, उठ उठ, शाबास, सोड सोड.
शाबास.
काय उभा बंद ना, बस खाली, बस खाली. अरे नीट बस, नीट बस, नीट बस, नीट. पाय पुढे, चुळी बसेल तिथं. शाबास बाळा, शाबास, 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 शाबास बरं, शाबास बरं. 1 minute rest, 1 minute rest, again change position. त्याच्यातली ताकद संपली सगळी, त्यांनी किती पाय ताणू द्या, पण तर तिथे खायला धरलं तुम्ही किती पाय ताणतंय. पाय हे धरायचं नाही, बोट फोल्ड करा. Ready, position change, new down. Yes, very good. दे इकडं माझ्याकडे लोड. हा पाय बघ, हा दे इकडे लोड. चल या बाजूला लोड दे, चल. हा नागपट्टी, चल नागपट्टी.
चला आप्या, बस नुसता.
हा ये, शाबास. हा इकडे लोड दिला की तिकडे जातोय ते. चल शाबास, वड तिकडे, लांब वड तिकडे. हा इकडे वडायची.
पडलं की आता, निघला की हात.
शाबास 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 शाबास.
वर की तसाच. हां.
आतमध्ये पाय घालायचा लगेच तिथं. सोड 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 सोड.
त्याच्या जिदरे कर.
नाही नाही, तूच पकड. जिदारी पाय आणखी खालून द्यायचं नाही. ओढून ओढून पडला पाय लांबल्या, अजून पडना ते. हा वड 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 वड. निघून जा रे. पॅनिक कर, गुडघे उभे, गुडघे हात ठेव, चल चल पुढं पाय दोन्ही.
वाजा ना काय.
पाय काढ, एक पुढं घे, सीटवर बस. अरे एक पाय काढ ना पुढं, बस ना सीटवर. सीटवर बस, ये एक पोझिशन बस. काढ पाय पुढं, तो काढ पाय पुढं एक. हा दोन्ही पाय पुढं आता, दोन्ही तो पण पाय. हा हात ठेव तिथं गुडघे, हा चाल. ओय, हा, ये, सोड. सोड, निघाला. आलं का लक्षात? हा, चल बस परत. रे पाड रे, पाड पाड पाड. हर्षा निघ, हर्षा निघ, हात टाक, हा ये. हर्षा निघ, सारखा निघ, सारखा निघ रे, सारखा निघ. शाबास, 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 शाबास. चल चल चल. पाय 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 आडवा पडला होता. पाय टाक. निघ रे, निघ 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 किसन्या, किसन्या निघ, किसन्या निघ रे तेजा निघ. चल सारखा निघत राहा, निघ सारखा, इकडं वळू नको, जाणार. शाबास नांगऱ्या, वा बेटा वा, वा बेटा वा, शाबास, सारखा निघायचा बघ. हा शाबास शाबास शाबास. हा हा हा, पाड पाड, एकदाही पाडताय ना.
चल आमल्या आमल्या, चल चल चल. उठकीस नाही.
पाड पाड पाड.
चल नांगऱ्या.
शाबास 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 शाबास. सरळ बस, सरळ बस. सारखा सारखं उठायचं, सारखं उठायचं, सारखं उभं राहायचं, सारखं उभं राहायचं. मागं दाबून ठेव.
शाबास शाबास नांगऱ्या.
शाबास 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 शाबास. एक टक मारायचा एवढं धरलंय तर. जा एक टकला घटना गुडघा जांग जांग जांग. ठेव गुडघ्या दोन्ही पुढं चाल, गुडघ्या ठेव पुढं चाल. हा सिटी पुढं चाल, मागे बांग दाबून ठेव. हा हा, लक्ष पाहिजे. हा कुठून दाबतोय लक्ष पाहिजे. चल शाबास शाबास शाबास. पाठ ताकद ठेव व्यवस्थित, लय पाय लांब नाही. हा शाबास, मागं दाबून ठेव छातीने.
चल नागर नागर, चल नागर, चल नागर, चल. झालं आता.
हा छातीने मागं दाबून ठेवायचा.
सुट्टी वाजे.
शाबास. काय नाही, काय नाही, काय नाही, पडत नाही, पोझिशनला नाही पडत. चल हे उठ ना.